आपण हे पनीर पराठा करणार आहोत. त्याच्यासाठी हे मी पनीर किसून घेतलं आहे. हे दोनशे ग्रॅम पनीर आहे आणि ते मी चांगलं किसून घेतलं आहे. आता त्याच्यात आपण काय काय घालणार होतो, हा एक वाटी बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, हा अगदी थोडासा चाट मसाला, ही कोथिंबीर, ही थोडी ओली मिरची घालणार आहे, लाल तिखट घालणार आहे, थोडं मीठ, हळद पावडर आणि थोडी कसुरी मेथी, एवढं आपण या पराठ्यात घालणार आहोत. तर आपण कृतीला सुरुवात करूया. त्याच्या आधी मी कणिक भिजवून ठेवली. आपण नॉर्मल पोळीला जशी कणिक भिजवतो तशी मी कणिक भिजवून ठेवली आहे. तर हे कसुरी मेथी घालते पहिल्यांदा. बारीक चिरलेला कांदा घातला आहे. कांदा जास्तीत जास्त बारीक चिरून घ्यायचा. तर ही कोथिंबीर बारीक चिरलेली, ओली मिरची घालणार आहे बारीक चिरलेली. मीठ मीठ हाताने घालते म्हणजे आपल्याला समजतं व्यवस्थित. त्यानंतर लाल तिखट, थोडीशी हळद. तर आपण काय करूया, आधी पराठ्याचं पीठ व्यवस्थित सगळं मळून घेऊया आणि हे सारण आपण कालवूया, कारण हे जर आधी कालवलं तर त्याला पाणी सुटेल. त्याच्यामुळे आपण अगदी भरायच्या वेळी आयत्या वेळी हे सारण कालवूया. म्हणून मी हे सगळी तयारी करून ठेवली आहे, सारण आयत्या वेळी कालवूया. तोपर्यंत मी तुम्हाला आधी कणिक दाखवते भिजवलेली. बटर किंवा तूप काय हवं ते तेल लावलं तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार ते आहे. मी आपण जनरल पोळीला जशी आपण कणिक भिजवतो तशी मी कणिक भिजवून ठेवली. आता ती तो तेल लावून आपण चांगली मळून घेऊया. आपले चार पाचच पराठे आहेत, तेवढीच आपण कणिक भिजवली आहे. छान अशी जेवढी आपण कणिक चांगली भिजवू तेवढी पराठा आपला चांगला होईल. आपलं पीठ छानपैकी मळून झालं आहे. तर ह्याचे आपण गोळे करून घ्यायचे. आपल्याला हवे त्या आपण जेवढा पराठा करणार असो त्या मानानं आपण त्याचा गोळा करायचा. असे गोळे करून घ्यायचे. हवे असले तर करून घ्यायचे, आयत्या वेळी हवा आयत्या वेळी करायचा. पण हे सारण सगळं मिक्स करून घेऊया. अगदी आयत्या वेळी कालवायचं, नाही तर ते पाणी सुटतं म्हणून. पण पोळी लाटून घेऊया. पराठ्यासाठी मोठी अशी चांगली पोळी लाटून घेऊया. पराठा भरणार आहोत. आज मी तुम्हाला वेगळ्या प्रकारानं पराठा दाखवणार आहे.
त्या सगळ्या पराठ्यावर आपण सारण पसरणार आहोत. पराठे वेगवेगळ्या प्रकारानं करता येतात. आणखीन पण तुम्हाला प्रकार दाखवणार आहे भरवा पराठा करून. आधी हा एक असा दाखवते, मला येतात ते प्रकार मी तुम्हाला दाखवते. असा वेगळ्या प्रकारानं तुम्हाला मी जरा दाखवणार आहे गुंडाळून. तर हा व्यवस्थित सगळीकडून पॅक करून घ्यायचा. भरगच्च पराठा. तर आपण परत ह्याच्यावर पोळपाटावर पीठ घालायचं आणि हा पराठा आपण लाटून घ्यायचा. इकडे आपण तवा गरम होत ठेवलेला आहे. हलक्या हातानं लाटायचा. पराठा आता लाटून झालेला आहे. आता आपण तव्यावर टाकणार आहोत. तव्याला खमंग असं तुपाचा वास, वरून वाटलं तर बटर लावायचं. टाकताना अलगद टाकायचा. किती सुंदर दिसतोय बघा, पूर्णपणे भरलेला पराठा आहे. तूप लावूया, तूप बटर काय हवं ते लावूया. तेल लावलं तरी सुद्धा चालेल, कसंही लावलं तरी ते व्यवस्थित लावता येतं.
पराठा परतून घेऊया. आहा, किती सुंदर दिसतोय बघा. आणि तिचा पराठा चांगला होऊन जाईल खरपूस. हा आपण दुसरा गुंडाळून घेऊया. शक्यतो जरा पोळी त्याची जाडच पाहिजे, पण ते माझ्या हातून होत नाही जाड पोळी, म्हणजे सारण भरपूर आहे म्हणून. बघा किती सुंदर कलर आलाय तो, एकदम मस्त. तर आपण त्याच्यावर थोडंसं बटर लावूया. एकदम पोटभरीचा नाश्ता. आपला सुंदर पराठा खमंग असा तयार आहे, दोन्ही बाजूंनी छान भाजलेला असा पोटभरीचा पराठा आपण काढून घेऊया. आता आपण रेग्युलर पराठा भरणार आहोत, जसा आपण नेहमी भरतो तसा. तो वेगळ्या प्रकारानं दाखवला, आता वेगळ्या प्रकारानं. हे असं घ्यायचं, त्यामध्ये हे सारण भरायचं. हे बघा, सारण भरायचं, हे सगळीकडून बंद करायचं, छानपैकी बंद करून घ्यायचं. वरचं पीठ नको असलं तर काढून टाकायचं. हा गोळा असा हलक्या हातानं असं सगळीकडे पसरायचं, म्हणजे सारणातलं व्यवस्थित पसरलं जातं, त्याच्यासाठी असं हातानं पसरून घ्यायचं. आपण आधी पराठा परतूया. लावलंय, बटर लावलंय, हवं ते दोन्ही लावलेलं आहे, त्यामुळे आपला पराठा एकदम हेल्दी. रेग्युलर पराठा करतोय आपण, रेग्युलर आलू पराठा करतो किंवा कस कसलाही पराठा रेग्युलर करतो तसा, पण हा जास्त जाड कर पातळ करायचा नाही. हे बघा, सारण आपलं बाहेर पडेल म्हणून त्याच्यासाठी पोळी थोडी जाड घ्यायची. पण मी हा फार लाटणार नाही आहे, जाडच ठेवणार आहे.
तर पराठा आपला तयार आहे. आता हा एकदम साधा तुम्हाला दाखवते करून, रेग्युलर पराठा. बघा कसे पदर सुटतील ते, हे बघा. हा आपण साधा रेग्युलर पराठा करूया. पनीरचा भरवा पराठा खाण्यासाठी तयार आहे. आता हा मी कसा केला ह्याचा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. दोन वेगवेगळ्या प्रकारानं मी तुम्हाला करून दाखवले. एक साधाही दाखवला, हा वेगळ्या प्रक-, प्रकारानं करून दाखवला. हे माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. यापूर्वीसुद्धा मी तुम्हाला वेगवेगळे पराठे दाखवलेले आहेत, त्याचेसुद्धा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. पैकी आले ते. हे बघा किती खुसखुशीत आणि पोटभरीचा असा आपला हा पराठा आहे. सगळे लेअर त्याचे सुटलेले आहेत. हे बघा असा छान पराठा, पोटभरीचा नाश्ता खाण्यासाठी तयार आहे.